नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. सध्या मी शिये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या गावामधील सर्वे नंबर 96, 97, 98 या ठिकाणी आहे. या ठिकाणी 2019 आणि 2021 या साली मोठ्या प्रमाणात महापूर आला होता. आपण ही खूण जर बघितली, ही नारळाच्या झाडावर जर खूण बघितली तर ही खूण महापुराची आहे. या शेतकऱ्यानं ही खूण केली होती. 2021 साली या ठिकाणी एवढं पाणी होतं आणि एवढं पाणी या ठिकाणी आलं असताना सध्या नागपूर रत्नागिरी या रस्त्याचे काम युद्ध पातळीवर या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी साधारणपणे 20 ते 25 फूट भराव घातला जाणार आहे. हे योग्य नाही. या ठिकाणी या अशा पद्धतीने जर भराव घातला तर कोल्हापूरमध्ये जे CPRच्या चौकामध्ये पाणी आलं होतं ते CPRमध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही, शिये गाव बुडल्याशिवाय राहणार नाही, पर्याय चिखली, आंबेवाडी ही गावं बुडल्याशिवाय राहणार नाहीत, शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं या ठिकाणी भराव न घालता उड्डाणपूल करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं सरकारला विनंती आहे की या ठिकाणी आपण भराव न घालता आपण या ठिकाणी उड्डाणपूल करावा. आपण उड्डाणपूल केला तर शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, कोल्हापूरसारखं शहर वाचल आणि लोकांना जी काय तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागते हे पैसे नुकसान भरपाई दाखल न देता हेच याच पैशामध्ये आपण उड्डाणपूल करावा अशी माझी आपणाला विनंती आहे. आणि जर आपण उड्डाणपूल केलं तर बाकी कुठंतरी महापूर थांबल, पण आपण उड्डाणपूल नाही केलं तर या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात जर भराव घातला तर मोठ्या प्रमाणात महापूर आल्याशिवाय राहणार नाही आणि कोल्हापूर शहरासह कोल्हापूर जिल्ह्याला पंचगंगा नदी काठाला जी गावं आहेत या गावांना कोणीही वाचवणार नाही. त्यामुळे सरकारला माझी विनंती आहे की भराव न टाकता ही काय या ठिकाणी उड्डाणपूल करावा, एवढीच आमची सरकारला विनंती आहे. धन्यवाद.